नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अ, नाशिककरांसाठी किंवा संबंध महाराष्ट्रासाठी गुड न्यूज की कालच आपला समृद्धी महामार्ग मुंबई ते नागपूर ओपन झालेला आहे, जो मार्ग सगळ्यांसाठी खुला आहे. आणि लगेचच अ, मी पण म्हटलं बघूया कसा आहे समृद्धी महामार्ग. सो नाशिक टू मुंबई मी काल प्रवास केला महामार्गावरनं आणि नाशिकवरनं तुम्हाला जर मुंबईसाठी समृद्धी महामार्ग पकडायचा असेल तर तुम्हाला मित्रांनो घोटी क्रॉस करायला लागतं. त्यासाठी एक घोटीचा टोल नाका क्रॉस करून पुढे जाऊन अ, कसारा सुरू होण्याआधीच लेफ्ट साईडला एक अ, ले म्हणजे लेफ्ट साईड घेऊन मा समृद्धी महामार्गाला आपण अटॅच होऊ शकतो. पुढे गेलं की समृद्धीचा जो चेक पॉईंट आहे, जो टोल आहे, तो तिथून एंटर करून आपण समृद्धी महामार्गावर एंटर करू शकतो. अतिशय उत्तम रस्ता आहे, एकदम बेस्ट क्वालिटी. रस्त्याने जाताना तुम्हाला कुठेही टनल म्हणजे अ, कुठेही घाट फील नाही होत. मेजरली तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हा टनल आहे जो की पूर्ण डोंगर फोडून बनवलेला आहे आणि आतमधनं तुम्हाला पूर्ण सरळ सरळ रस्ता मिळाला आहे, जेणेकरून कुठे टर्न नाही, कुठे काय कर्व नाही किंवा एकदम सरळ सरळ रस्ता आहे, जे की काही खड्डा नाही, एकदम plain, no speed breaker, no rumble, nothing. So तुम्ही कॉन्स्टंटली हंड्रेड वन ट्वेंटीच्या स्पीडने जाऊ शकता. आणि माझ्या मते जो एक नव्वद नव्वद पंच्याण्णव किलोमीटरचा जो रनवे तो तुम्ही हार्डली एक पन्नास पंचावन्न मिनटात तुम्ही गाठू शकतात. सो अतिशय उत्तम रस्ता आहे आणि एक चांगला एक्सपिरियन्स होता. आणि हा समृद्धी महामार्ग बघून एक नक्कीच चांगला अनुभव मिळाला की महाराष्ट्राची जी प्रगती आहे त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे समृद्धी महामार्ग. अ, एक फक्त चॅलेंज आहे की जेव्हा आपण अ, समृद्धी महामार्ग तिकडं भिवंडी साईडला म्हणजे पडघ्याच्या थोडं पुढे अ, संपल्यानंतर पुन्हा तो नाशिक अ, आग्रा जो नॅशनल हायवे त्यालाच टच होतो. तो पुढचे जे अ, अ, काही चाळीस पन्नास किलोमीटर आहे तो पुन्हा एक थोडा त्रासदायकच पॅच आहे, कारण पुढे जाऊन परत आपल्याला कल्याण बायपासवरनंच जावं लागतं. अ, माझ्या मते तो एक वे आउट महाराष्ट्र सरकारने काढला असतं तर मला असं वाटतं ते थोडं चांगलं आलं असतं की जेणेकरून समृद्धी डायरेक्ट तो फ्रीवे जो आहे जो डायरेक्ट सी एस टीला निघतो त्याला कुठेतरी टच केला असतं तर माझ्या मते ते जरा जास्त बेटर झालं असतं. पण एनिवेज ॲटलिस्ट हा ॲटलिस्ट पडघ्यापर्यंत तरी आपल्याला एक ट्रॅफिक वाचवतं ते किंवा कसाराची जी ट्रॅफिक वाचून आपण समृद्धीने गेलो तर माझ्या मते आपल्याला कल्याणला जायला हार्डली एक पन्नास मिनटं ते किंवा पन्नास ते साठ मिनटं लागतात. तो तो एक नक्कीच चांगला अनुभव होता. परंतु एकच गोष्ट महत्त्वाची म्हणजे टोलचा जो अ, भुर्दंड आहे तो समजा नाशिक टू मुंबई जर तुम्ही प्रवास करत असाल किंवा मुंबई टू नाशिक प्रवास करत असाल तर मला असं वाटतं खूप मोठा टोलचा भुर्दंड बसतो नागरिकांना. कारण तुम्हाला नाशिकवरनं मुंबईला जाताना घोटीचा पण टोल नाका पे करायला लागतो, जे की वन फोर्टीच्या आसपास काहीतरी आहे, आणि तुम्हाला समृद्धीच्या पण टोलवरती पैसे पे करायला लागतात. तर अराऊंड तुमचे तीनशे ते तीनशे तीस रुपये एक अ, नुसते टोलमध्ये जातात. तर ते एक फक्त खूप महत्त्वाची गोष्ट आहे की you know तुम्हाला तो टोल जो आहे तो जरा अतिच लागतो. अ, एका शंभर किलोमीटरसाठी तुम्ही जर बघितला तर तुम्हाला ऑलमोस्ट तीनशे रुपये टोल लागतो, जे थोडंसं.
माझ्या मते सरकारने त्याच्यावर काम केलं पाहिजे. ॲटलिस्ट नॅशनल हायवेचा म्हणजे घोटीचा किंवा पडघ्याचा टोल जरी एक्झम्पशन मिळालं, मला असं वाटतं ते नक्कीच नाशिककरांसाठी एक सुखकर होईल आणि त्यांना नक्कीच समृद्धी महामार्गाचा फायदा होईल मला असं वाटतं. नमस्कार, धन्यवाद.